न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सालाबादप्रमाणे श्री ब्रह्मगिरी महाराज यांचे पुण्यतिथीनिमित्त राहुरी तालुक्यातील ब्राह्मणगाव भांड येथे अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील हजारो भाविक उपस्थित होते. दिनांक एकवीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. पहाटे चार ते सहा काकडा भजन, सकाळी आठ ते अकरा ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ. व्यासपीठ चालक हबप श्रावण महाराज, हबप गोकुळ महाराज गोदावरी धाम यांच्या वतीने घेण्यात आले. या अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यानिमित्त विविध महाराजांनी कीर्तन सेवा दिली. यावेळी सकाळचा नाश्ता तसेच रात्रीचा महाप्रसाद भाविक भक्तांकडून देण्यात आला. या कार्यक्रमासाठी belapur येथील कैलास वाबळे यांचे सहकार्य लाभले. बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी ग्रंथराज ज्ञानेश्वरी मिरवणूक गावातून काढण्यात आली. यावेळी महिला, ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गाव भांड, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. या सप्ताहाच्या निमित्ताने सर्व गावकरी मंडळी महाराजांच्या स्वागतासाठी इथे belapur बुद्रुक येथे चौकात जमा झालेले आहेत मोठ्या संख्येने. आणि आमच्या सप्ताहाची परंपरा ही फार पूर्वीपासून, म्हणजे आमच्या वाड वडिलांपासून चालत आलेली आहे. अं, ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरी महाराज यांच्या काळापासून ही परंपरा चालू आहे आणि ती अद्यापपर्यंत. त्यांच्यानंतर महंत श्री रामगिरी महाराज गोदावरी धाम हे दरवर्षी श्रावण वद्य दशमी या दिवशी काल्याच्या कीर्तनासाठी आमच्या गावात येत असतात. आणि सप्ताहाचं नियोजन असं असतं की सात दिवस हरिपाठ, पारायण, ज्ञानेश्वरी पारायण, त्यानंतर दुपारी प्रवचन, संध्याकाळी काकडा आरती, आपलं संध्याकाळी हरिपाठ आणि नंतर कीर्तन आणि महाप्रसाद. हळूहळू लोकांचा उत्साह वाढत चाललेला आहे आणि हा.
सप्ताह पंचक्रोशीत असा नावाजलेला असा ब्राह्मणगाव भानचा अखंड हरिनाम सप्ताह झालेला आहे. आणि सरला बेटाशी हे गाव सद्गुरू श्री नारायणगिरी महाराजांपासून जोडलेलं आहे. आणि आम्ही सर्व गावकरी या गोदावरी धामचे महंत रामगिरी महाराजांचे स्वागत करून आभार यासाठी मानतो की आमच्या गावावर त्यांची जी श्रद्धा आहे आणि गावकऱ्यांची सुद्धा बेटावरची श्रद्धा आहे, ही अशी अविरत चालू असावी आणि इथून पुढे सुद्धा या सप्ताहाची उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आमच्या गावातील आमच्या गावातील ग्रामदैवत श्री ब्रह्मगिरी महाराज, बुधगिरी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने हा सोहळा अखंड हरिनाम सप्ताह पूर्वीपासून चालत आलेला आहे आणि दिवसेंदिवस या सप्ताहाची जी प्रसिद्धी आहे ती आजूबाजूच्या गावापर्यंत पोहोचत चाललेली आहे. आणि आम्ही विशेषतः सरळा बेटचे आभार मानतो की आमचं गाव हे सरळा बेटशी या निमित्ताने जोडलेले आहे. आणि यावर्षी विशेष म्हणजे तरुणांचा जो उत्साह आणि सहभाग या सप्ताहामध्ये आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. आणि घरोघरचे प्रत्येक घरोघरचे लोक इथं महाराजांच्या स्वागतासाठी जमलेले आहेत. आणि या निमित्ताने मी अशा रीतीने या अतिउत्साहित असा या सप्ताहाची आज सांगता आहे महाराजांच्या काल्याच्या कीर्तनाने. आणि आमचं गाव हे सर्व तरुण मंडळी वयोवृद्धापर्यंत महिलासहित महाराजांच्या बरोबर कायमस्वरूपी आहोत अशी मी गावाच्या वतीनं महाराजांना पण ग्वाही देतो, समर्थन देतो महाराजांना.
सकाळी अकरा वाजता महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज मठाधिपती गोदावरी धाम सराला बेट यांचे जाहीर कीर्तन आयोजित करण्यात आले. त्यापूर्वी श्री क्षेत्र belapur येथून हजारोंच्या संख्येने तरुण मंडळ ग्रामस्थांनी आतिषबाजी, फटाके, डीजेच्या गजरात प्रभू श्रीरामांच्या जयघोषात belapur येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांचे स्वागत केले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला.
तरुण मंडळ सप्ताह कमिटी ब्रह्मगिरी यांच्या वतीने महाराजांची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज मठाधिपती गोदावरी धाम सरालाबेट यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. काल्याच्या कीर्तनानंतर पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
या ठिकाणी गुरुवर्य बाबांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी टाळीच्या गजरामध्ये गुरुवर्य बाबांचं स्वागत करायचं आहे. टाळी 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 टाळी.
दिव्य रूप हळूहळू सगळंच दिलेलं आहे. तेव्हा गावचं मंदिर चांगलं असलं पाहिजे, शाळा चांगली असली पाहिजे, कार्यालय चांगली असली पाहिजे, व्यवस्थापन टाप टीप स्वच्छता असली पाहिजे. आणि मला वाटतं सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांच्या, गंगागिरीजी महाराजांच्या कृपा प्रसादानं, चंद्रेश्वराच्या परमकृपेनं आपण मंडळी ते करीत आलेला आहात, चालू आहे.
राम कृष्ण हरी जय जय राम, जय राम कृष्ण हरी जय जय राम, जय राम कृष्ण हरी जय जय राम.
यावेळी पंचक्रोशीतील भाविक भक्त, श्री ब्रह्मगिरी सप्ताह कमिटी सदस्य, तरुण मंडळाचे कार्यकर्ते, सप्ताह काळात सेवा देणारे दानशूर व्यक्ती, ब्राह्मणगाव भांड ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुकाराम महाराज म्हणतात, मी असाच वर हात जगाला केला आणि जगाच्या हिताची एक गोष्ट जगाला सांगितली, अभंगाचं पहिलं.
न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.